आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी रेल्वे वाहतुकीची. आज मध्य आणि हार्बर मार्गावर मेगा ब्लॉक आहे. पश्चिम रेल्वे मार्गावर मेगा ब्लॉक नसल्यानं दिलासा आहे. मध्य रेल्वेवर ठाणे ते कल्याण दरम्यान मेगा ब्लॉक असेल. सकाळी 11 वाजल्यापासून ते दुपारी 4 वाजेपर्यंत मेगा ब्लॉक असेल. हार्बर मार्गावर ठाणे ते वाशी दरम्यान मेगा ब्लॉक असेल. सकाळी 11 वाजल्यापासून ते दुपारी 4 वाजेपर्यंत मध्य रेल्वेकडून वेळापत्रक बघून प्रवास करण्याचं आवाहन प्रवाशांना करण्यात येत आहे. अधिक अपडेट घेणार आहोत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर यांच्याकडून. मनोज, काय आज रेल्वे प्रवासाची स्थिती असेल?
नक्कीच प्रणिता, आपण बघितलं आज रेल्वे मार्गावरील मध्य आणि हार्बर मार्गावरती मेगा ब्लॉक असणार आहे. तसंच आपण बघितलं पश्चिम रेल्वेवरती आज मेगा ब्लॉक हा नसणार आहे. त्यामुळे पश्चिम रेल्वेच्या नागरिकांना या ठिकाणी आपण बघितलं दिलासा मिळालेला आहे. तसेच अभियांत्रिकी आणि देखभालीच्या कामाकरिता हा मेगा ब्लॉक घेण्यात आलेला आहे. आपण बघितलं तर मध्य रेल्वेवर ठाणे ते कल्याण दरम्यान मेगा ब्लॉक असणार आहे. सकाळी 11 वाजल्यापासून ते दुपारी 4 वाजेपर्यंत हा मेगा ब्लॉक असणार आहे. तर हार्बर मार्गावर आपण बघितलं ठाणे ते वाशी दरम्यान हा मेगा ब्लॉक असणार आहे आणि या ठिकाणी सकाळी 11 वाजून 5 मिनिटे हा मेगा ब्लॉकला सुरुवात होईल, दुपारी 4 वाजून 5 मिनिटांनी हा मेगा ब्लॉक संपणार आहे. त्यामुळे नागरिकांनी वेळापत्रक बघून या ठिकाणी प्रवास करावा, कारण की आपण बघितलं पावसाचे दिवस चालू आहे, जोरदार पाऊस आहे आपण बघितलं राज्यामध्ये पडत आहे. त्यामुळे कुठेतरी नागरिकांना त्रास होऊन.
नक्कीच, त्यामुळे प्रवाशांना वेळापत्रक पाहूनच प्रवास करण्याचं आवाहन करण्यात येत आहे. मनोज, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.